जय शिवराय मंडळी, पुन्हा एकदा तुमचं नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता आम्ही निघालो कॅनलला. गँग बघू शकता तुम्ही. दचक्या बाजू. तर आता कॅनलला निघालो ना आम्ही. हो, कसं दचके बाजू. तर काय गाडी चढायची मुश्किल आहे. आम्ही चौघ चौघ बसलोय आणि गाडी चालायची मुश्किल आहे. बघा, गाडी कुताय लागलेली आहे, कुताय लागले. दचके बाजू, दचके बाज. आता गाडी कसं सांगू कसं, गाडी आपली GT 100 आहे आणि नाद बघा. गाडी कशी उचलायला लागल्या बघा. दचके बाजू. संपला विषय. या आमचं काळमा देवी मंदिर. तर आमचा आप्पा आहे तिथं. तर दचकबाजमध्ये आता आम्ही आलो कॅनलला. तर आता चला, आपण कॅनल दाखवू तुम्हाला. चला.
2 मोटरी आहे मर्दा.
2 मोटरीचं पाणी आहे. नाद खुळा का सुट्टी नाही. असं दचकं बाजू.
आम्ही निघालोय मका पार्टी करायला.
एन्जॉय, दचके बाजू. आता आम्ही निघालोय.
आता आमच्या इथं स्विमिंग पूल.
कधी हरवले कसे कोण जाणे, चोचितले त्यांच्या गाणे. नभाच्या मनाला पडे घोर आता, उखाणे कसे सोडवावे, कसे वागणे हे कळ्यांचे फुलांशी. कधी वाढले हे दुरावे, कळेना जुरे बाग आता सुनी सुनी सारी. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे.
तर काय जे आत्ताशी आलेत ते एक दोन एक अर्धा तास झाला पोहण्याला, आत्ता आलेत बाहेर. मग धरून मी बाहेरच होतो, मी पवायला तर गेलो नव्हतो, मी सकाळी आलेलो पवायला. तर चला आपण गाडीवर जाऊ. तर कॅनल बघू शकता तुम्ही, कॅनल बघू शकता. तर काय चंगू मंगू पोहून आलेलो आहे. पोहून मी नाही आलेलो, पोहून आलाय. यो यो यो.
हा वेडा बरा सांगे अरे अंगणी पुन्हा काकडे नाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. काकडे नाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे.
पण बोला असतं ते दिली या असे तर भेटायला नशीब लागतं. पडलो ना आपण, सगळं खतम.
पुढचा बॉल दाखवायचा.
गाईच गाईच तर गाईच मी लय अरे ऐसा नहीं करने का रे, तेरे को बोला था मैंने.
हात वर आहे, हात वर आहे.
ड्रायव्हर को त्रास मत दे.
ती गाडी तुमची
मैऱ्या पाया पडायचा सोमवार आहे, रविवार आहे ना.
गाईच
रविवार आहे.
नारळ बघूया काय का पाणी ही गाडी
वॅगनर.
बॅग आणा तर पुढे तरी टाकी.
काजू काजू
आम्ही काजू झापाय निघालेलो आहे लवकर.
गाडीला मारा पडेल
गाईच काजू चोरायला निघालेला आहे आमची गँग फुल. आम्ही काजू चोरायला निघालोय. तर बघा तुटून पडले, तुटून. हे बघा
कच्चा आहे, कच्चं नाव काढू नका.
पाणी मारा होता.
कच्च आहे सगळं, कच्च. निसर्ग वातावरण खिरवडे गावातलं.
ते आंबा आंबा पुढे दाखवते बारक्याला, बारक्याला आंबा बारक्या.
तर आम्हाला काही काजू पण भेटले नाही, काय नाही भेटलं. फुक सगळे काजू कच्चे आहेत, कच्चे. आता प्रकारे कच्चा आहे काजू बघा, म्हणून कोण तोडत नाही भाई. एकट्यानं चोरून खाल्ले बघा. एकच नशिबाने कसे तरी खावले बघा.
आंबा पाहिजे ना काय कलपी आंबा आहे. आंबा इकडे ये. तू ये की नाही आले का लगेच जाऊ नका, काय करणार तुम्ही, काय करणार ये तिथे नाही का ये.
आज आता आम्ही आंब्याला जात आहे.
तर आता आम्ही आंबे पण खायला जातोय. सगळं आहे इथे, सगळी सुविधा करून ठेवली आमच्यासाठी.
कडपत्ता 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 घेऊ.
आमच्यासाठी सगळी कढीपत्ता दाखवायचा काय, कढीपत्ता नेते बी. सगळे आमच्या इथे कसं खतरनाक आहे सगळं, कसं दचका जो. आंब्याला निघालो आता आम्ही. कुठला आंबा आहे रे? कलबी आंबा. काहीच असं आमच्या इथे झाडं लावले सगळे. काय काहीच आंबा पण नाही इथे, आंबा पण नाहीत.
रांड्या बघूया
काय आमचं नशीब खराबच आहे. काय काहीच सगळं खराब.
शेट काजू काजू जा बघ जा. जा.
काहीच काजू बघा, काजू हे बघ केवढा मोठा आहे
कुठे? रांड्या पिकलाय काजू आहे. खाऊ नकोस का? पिवळा मिळाला.
गाईच.
काय झालं काजू बघ.
ए मला दे थोडं, इकडे दे.
तो पिकलाय, तो पिकलाय काजू.
हाय काजू काजू आहे तिकडे.
आहे काहीतरी नशिबात आहे आमच्या.
सांग रे माय रे रांड
अगर
हा ना.
वर आलाय रांड.
लिंबू पिळ्यागत लिंबू पिळते हे बघा, लिंबू पिळ्यागत पिळते बघा. आमच्या नशिबात आहे काजू,
सांगते का मेरला काजू आहे तिकडे म्हणजे
खातोय बघा.
वर काजू नाही रांड्याच्या.
इकडे मी नव्हते म्हटलं इथे गावला का नाही काजू रांड, इकडे कोणी येत नाही म्हणून आप्पा इकडं आणतं काजू, पिवळं काजू आणतं आप्पा लाल.
अच्छा, आज अजून काजू शोधायचे मिशन चालू आहे आमचं. हीच तर खरी मजा आहे गावाला. काजू चोरायचं, सगळं चोरायचं, आंबं बिंब सगळं खतरनाक हो. येते काजू शोधायला बघ. त्याला तर काय गावना झालंय, आले माग असं तोंड पाडून. आता आम्ही पाणी पिणी पिऊन आलेलो आहे. जर आता जायचं घरी, आता डायरेक्ट घरी. मी उद्या एक नवीन ब्लॉग बनवतो पावताना. अय्यो काय गडबडीत आहे आता. आईच थांबे त्याला येऊ दे,
आमच्या एवढं पुढं सारखी.
थांब की त्याला येऊ दे. कुठं राहिलं ते? आलं आलं. आईच ए की लवकर. काजू खाऊन आला काजू.
दोन काजू खाऊन आलाय, दोन थापा लाव्या, थापा लाव्या. असं आहे, चला घरी आता.
हरवली हरवली पाखरे.
फुल एन्जॉय. गाईज, आम्ही घरी आलेलो आहे गाईज, फुल.
तो टायर आपल्या घरात.
चलो भाई, गाईज, आता दुकानात आलो आम्ही, पाहून घेऊन आलो. कसल्या उड्या टाकल्या सांग रे, मी सांगेस ना जरा.
एक नंबर उड्या टाकल्या.
कसल्या उड्या टाकतो माहिती आहे का मी, नुसत्या उड्या. तेच आम्ही आता वरून उतरून घरी निघालो आहे. अजून आम्ही जेवण नाही केले जेवण. घरातून फोन येतात मला सारखं. हा, आपला भावच आहे आपला, आपला भाव. बोललो, तुझी आयडी काय रे यूट्यूबवरची? यूट्यूबची आयडी सांग की.
यूट्यूब आयडी आम्ही नाही बोलत.
हाय हाय, रिषभ पंत, रिषभ पंत. बघा, 1 मिलियनच्या वर हे गेले, सबस्क्राईब गेलेत कोणी. काहीच तुम्हाला आमचं घर दाखवतो, थांबा मी. तर काहीच आता सगळी मित्रमंडळ जमा झालेले आहेत. आता आम्ही खेळत आहे डब्बा स्पाइस. चला आपण खेळूया आता.
दुळा करा.
चला.
दुळा दुळा.
धुळला नुसता काय धुळा, हा सुट्टी नाही.
सुटा तुम्ही दोघे. अहो, राज्य.
ए, नुसतं डाळ भात दे.
डाळ भात, कालवण भात द्या. डाळ भात. मी सुटलो गेला.
काय काय, तर आता डाव माझ्यावर आलेला आहे. तर फुल आता सुट्टी नाही, आता नुसतं बघा तुम्ही. गोल कुठं आहे? गोल कुठं आहे? रिषभ डबा स्पाइस. रस्ते त्यात गावला.
हो गायस, हे आता तो पळाला आहे, पुढे पुढे पळाला आहे. हा बघा आला. इथे एक बंद आहे, इथे एक आहे पोरगा, त्याला घालाय चाललाय. हा आता इकडे चाललाय. अरे चालू तरी, अरे चालू तरी कर, अरे चालू कर. कसं आहे? ये लवकर खेळायचं. गायज, हा आला आहे पळत आणि तो त्याने घातला आहे आणि आपण टेपल की.
गाईज, हा बघा, बाटली गेली आहे आणि परत डाव घेणार आता आमचा Yogesh patil परत ब्लॉग घेणार परत.
खतम. हाय गाईज, तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चला, बाय.